हा प्रस्ताव आम्ही त्यांना दिल्यावर त्यांची एक वेगळी भूमिका आम्हाला दिसते. तो प्रस्ताव जर त्यांनी मान्य केला असता तर नक्कीच आम्हाला आनंद झाला असता. संविधान वाचवण्याच्या लढ्याला बाळासाहेब आंबेडकरांच्या आमच्यात असण्यानं गती आणि बळ नक्कीच मिळालं असतं की सगळे प्रमुख नेते एकत्र बसतील आणि ते पुन्हा माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी चर्चा करतील. त्याच्यामुळे आमच्यामध्ये तसे मतभेद नाही आहे. एखाद दुसरी सीट, एखाद दुसरी जागा, त्याच्यावर दोन्ही बाजूनी कार्यकर्ते दावा करतात. नेत्यांपेक्षा कार्यकर्त्यांचा दबाव असतो. आता भिवंडी गेली अनेक वर्ष भाजपकडे आहे. जर आम्ही सगळे एकत्र आलो तर भिवंडीची सीट ही भाजपकडून आम्ही काढून घेऊ. राष्ट्रवादी काँग्रेसचा दावा आहे मी कार्यकर्त्यांचा की ती सीट आपण लढूया. काँग्रेस पण त्या आम्हाला हवी. कोल्हापूरची जागा सिटिंग आहे, आम्ही ती हसत हसत सोडली, आम्हाला यातना झाल्या. कोल्हापूरमधून शिवसेना यावेळेला लोकसभेत जाणार नाही. मग आमच्या कार्यकर्ते असे म्हणतात की सांगली लढूया, शेवटी आपण सगळे एकत्र आहोत, हा मग आपण सांगली लढूया. आता ह्या विषयावरती चर्चा होऊन मार्ग निघेल. आज सकाळीच माझं माननीय शरद पवार साहेबांशी या विषयावर चर्चा झाली, आम्ही आत्ता एकत्र भेटतो. आणि मला असं वाटतं त्यानंतर मी <clears throat> म्हणजे सन्माननीय उद्धव ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख, मी आणि असे आमचे काही प्रमुख लोक आम्ही कोल्हापूरकडे रवाना होऊ. कोल्हापूरला आम्ही श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना भेटू, त्यांना शुभेच्छा देऊ की निवडणूक लढतायत, त्यांचे आशीर्वादही घेऊ पुढल्या लढाईसाठी त्या गादीचे. त्यानंतर आम्ही वसंतदादा पाटील यांच्या सांगलीतल्या स्मारकावर जाऊन त्यांना श्रद्धांजली, आदरांजली अर्पण करू. आणि मग सांगली जिल्ह्यात मिरज येथे उद्धव साहेबांची सभा आहे, आम्ही तेथे जाऊ.
भाजपकडनं अनेक लोकांचे चेहरे जे आहेत, विद्यमान खासदारांचे तिकीट कट केली, त्यामुळे भाजपच्या त्यामुळे धावपळ होऊन राहिली आहे दिल्लीला.
कुठे मला माहीत नाही, नाही आपलं आपलं होऊ द्या.
चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जवळपास निश्चित केली असताना ती उमेदवारी तुम्ही मागे घेणार का, जर सांगलीची जागा काँग्रेसने द्यायची तर? का तुम्ही अजूनही ठाम आहात सांगलीची?
हे पहा की आम्ही नक्कीच त्या जागेवरती यासाठी ठाम आहोत की पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्ही कोल्हापूरची महत्त्वाची जागा महाविकास आघाडीच्या ऐक्यासाठी त्याचा आम्ही दिलेली आहे. ऐक्य राहावं आमचं, वाद नाही. आम्ही ती कोल्हापूरची जागा सिटिंग जागा आहे. त्यानंतर हातकणंगलेच्या जागेवर राजू शेट्टी यांच्याशी चर्चा सुरू आहे.
त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमच्याकडे एखादी जागा असावी आणि ती आम्ही ताकदीनं लढावी, अर्थात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मदतीने, ही जर आमची भूमिका असेल तर त्याच्यामध्ये काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही.
वंचित बहुजन आघाडीला निमंत्रण दिलेलं नाहीये, तर वंचित बहुजन आघाडी आजच्या बैठकीत नसणार किंवा मग
वंचित बहुजन आघाडी म्हणजे माननीय बाळासाहेब आंबेडकर हे सन्माननीय नेते आहेत, त्यांच्याशी आमची अनेकदा चर्चा झाली. आम्ही त्यांना महाराष्ट्रात 4 जागांवर त्यांनी लढावं, त्यांनी आम्हाला सूचना केलेल्या. हा प्रस्ताव आम्ही त्यांना दिल्यावर त्यांची एक वेगळी भूमिका आम्हाला दिसते. तो प्रस्ताव जर त्यांनी मान्य केला असता तर नक्कीच आम्हाला आनंद झाला असता. या लढ्याला, हुकुमशाही विरुद्धच्या लढ्याला, संविधान वाचवण्याच्या लढ्याला बाळासाहेब आंबेडकरांच्या आमच्यात असण्यानं गती आणि बळ नक्कीच मिळालं असतं. पण मला अजूनही खात्री आहे की सगळे प्रमुख नेते एकत्र बसतील आणि ते पुन्हा माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी चर्चा करतील आणि त्यांच्या मनात जर काही नाराजी असेल, अस्वस्थता असेल तर आम्हाला ती दूर करण्यात यश येईल. कारण या महाराष्ट्रातला वंचित, दलित, शोषित समाज हा या लढ्यामध्ये आमच्याबरोबर असायलाच पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
वंचित.